धुळे तालुक्यातील बोरविहीर ह्या गावासाठी शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करण्यात येणार होती, पण प्रत्यक्षात ही योजनाच अपूर्ण राहिल्यानं तब्बल दोन कोटी रुपये पाण्यात गेलेत आणि आजही गावकऱ्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. धुळे तालुक्यातल्या बोरविहीर हे गाव अवघ्या पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि ह्या गावात आजही विविध समस्या कायम आहेत. गावात रस्त्यांची स्वच्छतेची समस्या ही आजही कायम आहे, तर दुसरीकडे गावकऱ्यांना पाण्यासाठी सुद्धा भट वणवण भटकंती करावी लागते. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा गावकऱ्यांचा पाण्याचा संघर्ष संपलेला नाहीये. विशेष म्हणजे गावासाठी शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करण्यात येणार होती आणि त्यासाठी तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर झालेला होता, पण कागदोपत्री मंजूर असलेली योजना प्रत्यक्षात आजही अस्तित्वात आलेली नाहीये. दोन हजार बावीस साली मंजूर झालेली योजना दोन हजार तेवीसला पूर्ण करणं गरजेचं असताना दोन हजार पंचवीस साल सुरू होऊन सुद्धा अजूनही ही योजना पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांना गावातील विहिरी आणि टँकरच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था करावी लागते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावातील सहाशे बावन्न घरांना नळ कनेक्शन देण्यात आल्याचं कागदोपत्री सांगण्यात आलंय, पण प्रत्यक्षात नळ कनेक्शन गावकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचलेलं नसून शासनानं पाण्याची व्यवस्था करावी एवढीच अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होतीये.
एकनाथ वाघ, गाव बोरविहीर. बोरवीत मागासवर्गीय आहे, ते मागासवर्गीयच राहिलं आहे, त्याची काहीच प्रगती नाही. पाणी नाही, दोन दोन तीन तीन महिने पाणी येत नाही. परत शौचालय नाही लेडीज लोकांना. परत हे रस्ते, रोड, गटारी हे अशी कुठलीच सुविधा नाही. आणि लाईट आहे, ती लाईट दुसऱ्या खेड्यातून आमच्या खेड्यात लाईट येते, ती दोन दोन दिवस जाईल तरी कोण दखल घेत नाही. मग
पाण्याची नेमकी समस्या आहे, मग तुम्ही नेमकं पाण्याचा अ, कशा पद्धतीने आपण अ, माग माग-
पाणी आम्ही टँकर मागवतो, मग ते कुठलं पण असतं, कसं पण असतं, आजारी पडतात लोक, ते कसंही आम्ही वापर करतो. मग आता नाविलाज आहे, पाण्याशिवाय तर कुठलंच काम होणार नाही, म्हणून नाईलाज तो आम्ही कुठून पण मागवतो. कधी बाराशे तेराशे रुपये देऊन आम्ही मागवतो. मग ग्रामपंचायत थ्रू आम्हाला कुठलीच काही सुविधा भेटत नाही. मग काय करायला पाहिजे आम्ही?
तुमची काय मागणी आहे आता?
आम्हाला पाण्याची मागणी आहे, लाईट, पाणी आणि शौचालय.
आणि काय तुम्ही समस्या ते सांगा.
रुक्माबाई राजेंद्र ढमढेरे. गावमा पाणी नाही, तीन तीन महिना पाणी येत नाही, भर उन्हाळामा पाणी नाही. बाया येरीसवर जाती, टँकरवर जाती. आमनाकडे तर रस्ता बी नाही, रस्ताच नाही.
रस्ता बी नाही.
तिथं गाड्या आले नाही का टँकर आले नाही तर कथायला ना पाणी. दाखला दाखला पोरं आजारी पडतस. गावमा तर सर्वच लोक शेतस ना, सर्व प्रत्येकले पाणीनी गरज आहे, एकच घरले नाही, प्रत्येकले पाणीनी गरज आहे, रस्तानी गरज आहे, शौचालयनी गरज आहे. सगळं अशी सुविधा व्हायला पाहिजे एवढी विनंती.
अतिक्रमण वाढायचे.
हा, अतिक्रमण करू द्या, ते ज्या अतिक्रमणवाला राहतील ते आपे सरकार करी, आपलं काय काम नाही ते.
काम.
सर, येत्या तीस वर्षा तीस पस्तीस वर्षापासून आमच्या गावात जलजीवन सॉरी अनेक वर्षापासून पाण्याची समस्या आहे सर. विषय असा झालेला आहे की अक्षरशः तीन तीन चार चार महिने पाणी मिळत नाही आमच्या गावाला आणि त्यातल्या त्यात शासनाने अत्यंत चांगली योजना आणली होती आमच्या गावासाठी, ती म्हणजे जलजीवन योजना, जलजीवन मिशन योजना. सर, या योजनेचं झालेलं असं आहे की यांनी डायरेक्ट कागदोपत्री सरळ सरळ ऑनलाईन डेटावर यांनी पंचावन्न लिटर प्रत्येक व्यक्तीला रोज पाणी मिळतं असा डेटा दाखवलेला आहे. प्रत्यक्षात तिथं तीन तीन चार चार महिने पाणी येत नाही सर. ऑलरेडी ही योजना दोन हजार तेवीसमध्ये कंप्लीट करायची होती, पण सदर कॉन्ट्रॅक्टरने अजूनपर्यंत ती कंप्लीट केलेली नाही. दुसरा विषय असा की आम्हा सर्व गावकऱ्यांना असं वाटतं की या योजनामध्ये या योजनेमध्ये जवळजवळ खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. दोन कोटीचा निधी होता सर, पण अजूनपर्यंत कोणतेही शासन किंवा प्रशासन किंवा जनप्रतिनिधी यांचं आमच्यावर लक्ष नाही अजूनपर्यंत. आम्ही वेळोवेळी त्याचं अ, पाठपुरावा करत आहोत, कागदपत्र करत आहोत, पण त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही.
काय तुझी मागणी आता नेमकी या प्रकरणात?
माझी मागणी अशी आहे की या कामावर इन्क्वायरी बसावी, आम्हाला पाणी मिळावं वेळा वेळेवर. ज्या पद्धतीने सरकारने ऑनलाईन डेटावर जी माहिती टाकलेली आहे त्या पद्धतीने आम्हाला पाणी मिळावं. जे आता मी कागदपत्र जेव्हापासून करत आहे त्या दिवसापासून जे काम चालू आहे त्या कामामध्ये अत्यंत जुन्या पाईपलाईनची तोडफोड चालू आहे. हे काम एक वर्ष लागतं, दोन वर्ष लागतं, केव्हा पूर्ण होईल हे मला माहिती नाही अजूनपर्यंत. अशी शाश्वती पण सरकार देत नाही आम्हाला. माझं असं म्हणणं आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि चौकशी लावावी अगोदर. सगळ्यात अगोदर तर आमची चौकशीची मागणी आहे की याच्यात जर भ्रष्टाचार झालेला आहे याच्यात जर भ्रष्टाचार झालेला आहे तर आम्हाला तसं गावकऱ्यांना सांगावं आणि त्याच अगोदर काम चालू करण्याच्या अगोदर आम्हाला ट्रेनिंग पाहिजे गावकऱ्यांना. जी ट्रेनिंग होणार होती ती पण यांनी दिलेली नाही सर. विषय असा आहे.
तुझं म्हणणं असं आहे आता.
बोरविहीर गावात गेल्या पंचवीस वर्षापासून पाण्याची कायमची समस्या आहे. शासन निधी भरपूर देतं, पण त्याची इम्प्लिमेंटेशन बरोबर होत नाही, त्यामुळे पाणी मिळत नाही नागरिकांना. त्यामुळे आम्ही टँकरची व्यवस्था करतो किंवा स्वतः गरीब भाव असतात ते बिचारे डोक्यावरून, हांड्यावरून, शेतातून आणतात ते पाणी. त्याचप्रमाणे लाईटची पण समस्या नाही. अं, रस्ते बरोबर नाही आहेत. रस्त्याचा आता मागेच पन्नास लाख रुपये किलोमीटर प्रमाणे रस्ता झाला, पण तो वर्षभरातच उखडला. दरवर्षी त्याला टचअप करावा लागला. आता त्याचा कॉन्ट्रॅक्ट संपला, त्यामुळे रस्त्याची पण समस्या बिकट झालेली आहे.
दोन हजार तेवीस पासून जलजीवन मिशन मिशन योजना.
हा, दोन हजार तेवीस पासून जलजीवनचे मंजूर झालेलं आहे, पण ते काम अजून पूर्ण झालेलं नाही. अजून पाईपलाईनच खोदाखोदीच चालू आहे आणि पाईपलाईन जोडणंच चाललंय.
दाखवलंय.
कागदोपत्री डन दाखवतायत ते असं म्हणतात, पण ते आपल्याला काही माहिती नाही.
काय तुमची आता मागणी आहे या सर्व प्रकरणात?
मागणी आम्हाला काय, पाणी मिळावं, लाईट मिळावा, रस्ते आम्हाला सुबक मिळावे, गावात स्वच्छता असावी, याच्याशिवाय काय आहे.
सोने नागरिक बोलवी. हा, आणखी काय पाहिजे आणखी?
काय नेमकी समस्या तुमच्या गावात?
आम्हाला जवळजवळ तीन चार वर्षापासून पाणीच भेटत नाही. जो नवीन सरपंच आला त्यापासून आम्हाला पाणी भेटत नाही. तीन तीन महिन्यानंतर पाणी भेटतं. त्याच्यानंतर जी पाईपलाईन आहे दोनदा खोदली गेली, तर ब- परत बुजली गेली, आणखी आणखी बुजला, परत ती खोदणार आहे त्या. म्हणजे किती पैसा याच्यामध्ये खूप आहे मोठा पैसा. म्हणजे आम्हाला इतकं असं वाटतं की मी इथं राहतो, पण मी इथं पाण्याला समस्या सोडून धुळ्यात चालला गेलो. एक वर्षामध्ये राहतो, पाणी भेटत नाही, त्यामुळे धुळ्यात चालला गेलो. अशा या गोष्टी आहे. खूप मोठा भ्रष्टाचार याच्यामध्ये आहे.
काय मागणी तुमची आता?
पाणी आम्हाला दररोज पाहिजे, दररोज पाहिजे. हा, पाणी नाही, पाणी पाहिजे.